सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोहसिन सलीम नदाफ उर्फ DK, वयवर्ष 36, राहणार प्लॉट क्रमांक 13, शास्त्रीनगर, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर, कसम हल्ला करणे, खंडणी मागणे, गंभीर दुखापत करणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवून गैरकृत्य करणे, घातक हत्यारे बाळगणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, जमावबंदी आदेशाचा भंग करणे, सरकारी नोकरावर हल्ला करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आलाय. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 10 गुन्हे सीतापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस याचा बाधा निर्माण झाली आहे. मोहसिन सलीम नदाफ उर्फ DK यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत. मोहसिन सलीम नदाफ उर्फ DK यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन 2020 मध्ये कलम 56(1) अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये सन 2022 मध्ये क्रमांक 110 इ ग फौजदारी प्रक्रिया संहिता अधिनियमानुसार सन 2024 मध्ये कलम 107 फौजदारी प्रक्रिया संहिता अधिनियमानुसार प्रतिबंध कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही मोहसिन सलीम नदाफ उर्फ DK वागत्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यानं सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी त्याच्या विरुद्ध MPDA अधिनियम 1981 चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक 28/8/2024 रोजी स्थानबद्ध आदेशाची अंमलबजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले. सदरची कारवाई ही माननीय एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अन्वेषण, विजय कयाठे पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, यशवंत गवारी सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अजित लकडे पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस ठाणे, भालचंद्र ढवळे पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे गुन्हे शाखा MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.